नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसेच्या दोन उमेदवारांची घोषणा केली असून यामध्ये शिवडी विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. पंढरपूर मंगळवेढामधून मनसेचे उमेदवार असणारे दिलीप धोत्रे नेमके कोण आहेत आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून नवनिर्माण यात्रा सुरू असून या यात्रेदरम्यान राज ठाकरे हे आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. सोलापूर दौऱ्यावर असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दोन उमेदवारांची घोषणा केली असून या उमेदवारांमध्ये बाळा नांदगावकर हे शिवडी मतदारसंघातून तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. नेमके कोण आहेत दिलीप धोत्रे, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन दिलीप धोत्रे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पंढरपूर कॉलेजच्या विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष झाले. सोलापूर जिल्ह्यात मनसे वाढवण्यात दिलीप धोत्रे यांचा मोठा वाटा आहे. जिल्हा संघटक म्हणूनही दिलीप धोत्रे यांनी जबाबदारी सांभाळली आहे. मनसेने स्थापन केलेल्या शॅडो कॅबिनेटमध्ये सहकार मंत्री होते दिलीप धोत्रे. मनसेच्या प्रदेश सरचिटणीस पदाचीही जबाबदारी दिलीप धोत्रे यांनी सांभाळली आहे. सध्या दिलीप धोत्रे यांच्याकडे मनसेच्या सहकार विभागाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आक्रमक चेहरा अशी ओळख असणाऱ्या दिलीप धोत्रे यांना विधानसभा निवडणुकीत यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.